मुख्यमंत्री युवा कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्यातल्या दहा लाख तरुणांना रोजगार देण्याचं काम राज्य शासनाच्या वतीनं केलं जात असून, महायुती सरकारमध्ये सुरू असलेल्या लोकाभिमुख योजनांमुळे महाविकास आघाडीमधल्या नेत्यांच्या चेहऱ्यावरचा रंग हरवलाय असा टोला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लगावला. त्यांच्या उपस्थितीत अकोल्यात जिल्हा विस्तारित कार्यकारिणी बैठक झाली तेव्हा ते बोलत होते. लाडकी बहीण योजनेला राज्यात प्रचंड प्रतिसाद मिळत असून आतापर्यंत दीड कोटी महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेत असं त्यांनी सांगितलं. गेल्या दीड वर्षात सौर ऊर्जेच्या माध्यमातून बारा हजार मेगावॉट विद्युत निर्मिती सुरू झाली असून लवकरच शेतकऱ्यांना मोफत वीज सुविधा उपलब्ध होतील असं फडणवीस यांनी म्हटलंय.
ही एकच योजना अशी आहे की जी घोषित झाल्यापासनं महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या चेहऱ्यावरचं पाणीच पळालंय. त्यांना समजेना आता करावं काय, पण यांचं खोटं बोलण्याची सवय त्या ठिकाणी जात नाही. आज आपण बघा, निर्णय केला, गेल्या दीड वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्याला दिवसा वीज मिळाली पाहिजे, ती स्वस्त मिळाली पाहिजे, सरकारलाही परवडलं पाहिजे, म्हणून सोळा हजार मेगावॅट वीज आपल्या शेतकऱ्यांना आपला शेतकरी वापरतो. यापैकी बारा हजार मेगावॅट वीज ही सोलारपासनं निर्मितीचं काम सुरू करून टाकलं. अठरा महिन्यामध्ये काम पूर्ण होईल आणि आमच्या शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस दिवसाची वीज ही आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत.